नमस्कार मित्रांनो, आपण आज बैलगाडा क्षेत्रातील टॉपचे दहा चालू सीझनचे जे आहेत बैल त्यांच्याविषयी आपण चर्चा करणार आहोत. त्याच्याबद्दल हा व्हिडिओ बनवत आहे मी. नऊ नंबरला आहे बावीस अकरा पिस्टन. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे बावीस अकरा पिस्टन आदत वयातून त्याने धुमाकूळ घातला होता आणि आता तो गुलालामध्ये आहेच. बावीस अकरा पिस्टन खूप छान बैल आहे तो. नंबर नऊवरती घेतोय महान भारत केसरी हरण्या. सगळ्यांना माहिती आहे हिंद केसरी हरण्या, द्वारलीचा हरण्या असं म्हणतात त्याला. महान भारत केसरीला तो एक नंबरचा मानकरी होता आणि पुसेगावचा एक नंबरचा मानकरी हरण्या होता. हनुमंत फुलोरे यांचा हरण्या. नंबर आठवरती घेतोय मी घोटचा सर्जा. चालू सीझनचा आत्ता आदतमधला सगळ्यात एक नंबरचा बैल घोटचा सर्जा. बघितले तुम्ही, बकासूरबर हा पळालेला आहे. दोन नंबर सॉरी समानमध्ये आलेला निकाल या गाडीचा. आणि नंतर तो कॉकटेलवर पळाला, तिथे एक नंबर केला. सगळ्यांना माहित आहे किती स्पीड आहे या बैलामध्ये. आत्ता तर चालू सीझनला आदतमध्ये म्हटलं तर तोच बैल आहे आत्ता. नंबर सातवरती घेतोय मी छत्रपती संभाजीनगरचा लखन. लखन तुम्हाला माहीत आहे, लखन तिकडे सेकंदावरती पळतो आणि इकडे आता घाटावरती पण तो वेगाच्या आपल्या जोरावरती की गुलाल तर घेतोयच, एक ते दोन नंबरमध्ये तो आहेच आत्ता ह्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये ज्या होत आहेत ना बैलगाड्या शर्यत तिकडे. असो, नंबर सातवरती घेतोय मी स्वर्गीय रणजित निंबाळकर यांचा वेगाचा शेवट सर्जा. आता सर्जा अंकुरण अंकिता रणजित निंबाळकर या नावाने ही गाडी पळती सर्जाची आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या नावाने पळती. कारण सर्जा त्यांनी बघ केलेच, या बैलाचे एवढं फॉलोइंग नव्हते पहिल्यांदा, पण आता जरा अलीकडे एवढं या बैलाने स्पीड वाढले, या बैलाचं एवढं फॅन झालेत की काय जाईल तिथं या मैदानामध्ये तो भलंही तो गट पास होतोय, पण जरी सेमीला बाहेर गेला तरी तो आनंद वेगळाच, जरी फायनल जिंकलाय सगळ्यांनाच म्हणजे वाटतंयच. कारण तो बैल लय म्हणजे आता सगळ्यात माझ्या बी काळजातलाच बैल आहे तो, सगळ्यांचाच लाडका झाला आहे. ते प्रकरण झाल्यापासून त्याला तुम्हाला माहिती आहे, नाव नाही घेत त्या प्रकरणाचं. असो, ठीक आहे. आता नंबर पाचवरती येतोय पाच का चार? पाच. मी हातावरती लिहून घेतले ना, माझ्या लक्षात राहत नाही म्हणून. बुलढाणा एक्सप्रेस बब्या, बब्याला घेतोय कारण आत्ता मागं सुरुवातीला तो टॉपला होता, चा सलग चौदा मैदानाचा तो मानकरी होता बुलढाणा एक्सप्रेस बब्या. पण आता थोडंसं मध्यंतरी तो जरा बैल पळायचा थांबला जरा, त्याच्यामुळे जरा सगळ्यांना वाटलं की तो आता नाही बळबळ, त्याला पैरा पण कोण देत नव्हतं. पण तो आला, कमबॅक केला. कमबॅक असा केला, त्याला साथ होती सर्जाची, सोमा ड्रायव्हर, विठ्ठल ड्रायव्हर त्यांची, त्याने करूनच दाखवलं. नंबर चारवरती घेतोय आपण सुंदर उर्फ कॉकटेल, पिंटू शेट मोडक वडकी त्यांचा सुंदर उर्फ कॉकटेल. माहिती आहे आत्ता चालू सीझन या महिन्यात दोन महिन्यात तो रँकिंग वन जर कोणाला असेल तर त्यालाच, कारण दिसताना तो एवढा छान बैल दिसतो ना, खूप खूप छान दिसतो, एकदम तांबडा कलर. आणि सनी ड्रायव्हर चालवतो यांची गाडी, हा म्हणजे आपल्या कॉकटेलची. कॉकटेल हा उजव्या खांदी आणि डाव्या खांदी दोन्ही खांदी पळतो, चांगलं स्पीड आहे या बैलाला. आत्ता जर टॉप फायमध्ये जर कोण असेल, जर एक माझं प्रिडिक्शन आहे, जर कोणाचं जर असलं तर ह्यो टॉप फायमध्ये बैल राहणारच, कारण त्या बैलाचा स्पीडच तेवढा आहे, खूप स्पीड आहे त्या बैलाला. असो, नंबर तीनवरती घेतोय मी त्यांना, त्या बैलाला, बाबूशेठ माने घरनिकी यांचा राजा, चटणी भाकरीचा बैल असं म्हणतात राजाला. त्या राजाची कहाणी जरा वेगळीच आहे त्या बैलाची. त्या बैलाला जो पुसेगावला ज्यावेळेस हिंद केसरी बैल झाला, मालकाच्या डोळ्यात पाणी आलं. आम मालकाच्याच काय, माझ्या पण डोळ्यात, सगळ्यांच्याच आलं डोळ्यात पाणी, कारण तो त्या बैलाची कहाणी जरा वेगळीच होती. बैलाला स्पीड होतं, पण त्याला तो बैलच तसा भेटत नव्हता की, आणि त्याला पैरे पण एवढे भेटत नव्हते. पण त्या बैलाला झाला पैरा जुळून आला, त्या मुंबईच्या हरण्याबरोबर त्याचा पैरा जुळून आला. राजाने दाखवून दिलं, केलं, एक नंबरचा मानकरी केला त्याने, झाला मानकरी एक नंबरचा. पण त्यावेळेस नंतर त्याने मैदान अशी मारायला सुरुवात केली ना, बोलायला नको. चालू सीझनला या बैलाला तोड नाही आत्ता घरनिकीच्या राजाला. असो, नंबर दोन वरती घेतोय मी मुंबईचा बादशाह म्हणून ज्याची ओळख सगळ्यांना माहीत आहे कोण आहे तो, मथुर एक हजार एक. राहुल भाई पाटील आडवलीकर कल्याण यांचा लाडका मथुर. त्यांचाच नाही आमचा पण लाडका आहे, अख्ख्या पश्चिम महाराष्ट्राचा मुंबईचा पण तो लाडकाच बैल आहे. ज्यावेळेस तो बैल मैदानात येतो ना, त्याच्या मागेच एवढं पब्लिक असतं, तिथूनच जायचं की काय या बैलाची क्रेज आहे आणि मालकाची पण काय क्रेज आहे हे समजतंच. कारण वडकीमध्ये एक नंबरचा मानकरी होता तो. जे बिनजोडची झाली ना, सॉरी बिनजोड म्हणतोय, भारत केसरीची जी स्पर्धा झाली ना, तिथे एक नंबरचा मानकरी होता, थारचा मानकरी मथुर. मथुरने असं नाव जे केले ना या भागात, एवढं फॅन फॉलोइंग आहे त्याचे त्याचे त्या बैलाला लोक कुठून कुठून बघायला येतात. तो बैल हरो अगर जितो तर तो बैला बैल बघण्यासाठी कुठून येतात लोक त्याचे. मालक तर एवढे दिलदार आहेत ना, तुम्ही गरिबांना एखादा पायरा मागा, देणार बैल. एवढे दिलदार आहेत ते व्यक्तिमत्व. ती गोष्टच निराळी आहे राहुलभाई पाटील यांची. आणि एक नंबरला तर सगळ्यांनाच माहिती आहे कोण असणार आहे. आणि जर मी त्याला नाही ठेवलं तर मला माझ्या व्हिडिओला काय अर्थ राहणार नाही. त्या बैलाला एक नंबरला नाही ठेवलं तर. नवम हिंद केसरी, रुस्तम हिंद केसरी, ज्याच्या नावावरती किताब आहे, असा हा मोहित शेठ धुमाळ यांचा, सचिन शेठ घरत यांचा बकासुर. चौदा देशामध्ये हा बकासूरची शर्यत बघितली जाते, तुम्हाला माहीत असेल. जे लोक जे बघतायत ना आत्ता, जर बैलगाड्याला जर दिवस आलेत ना चांगले, तर या बकासूरमुळेच आलेत. कारण या बैलामुळे बैलामुळेच सगळे लोक बघायला लागलेत. कारण या बैलाला उंचीला आणि कीर्तिमान, कोणत्याही मैदानात जावा एक नंबर गुलाल. आणि जो याच्यावर पळेल ना बैल, तो गाजलाच म्हणायचं. बकासूरवर पळणं कुणाचं बी काम नाही. आणि जो पळतो ना त्याला किंमत या मार्केटमध्ये, या बैलगाडा क्षेत्रात आहेच. खूप पहिल्यांदा घडवलं या बकासूरने, त्याच्यामुळे आता काय काय बैल नावारूपास आले. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, सपोर्ट करा आपल्या चॅनलला. धन्यवाद.